असं नसतात का? हां, निघून जाईल.
हा.
कांदे एवढे जास्त का बरं कापले?
बाय सगळ्यांना.
हां, भेटू पुढच्या व्लॉगला.
भेटू पुढच्या व्लॉगला.
हां, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा हा.
बोल ना, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye.
Bye.
Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असेल. आम्हीही चांगले आहोत. तर संध्याकाळचा वेळ झालेला आहे, साडेसहा वाजलेत आणि आजचा दिवस खूप बोर गेला आहे, कारण की हां तिचे पप्पा गेले पुण्याला आणि आम्ही आहे आठ एक दिवस एकटेच राहणार आहे, आणि आणि मी फक्त. <laughs> तर थोडंसं एकटं एकटं वाटतंय, कारण की ते कधी असे एवढे दिवस सोडून नाही गेले आम्हाला. एक दोन दिवस ठीक आहे, पण एवढे आठ दिवस म्हटल्यावर ते थोडं एकटं एकटं वाटतं. तर हनी पण मिस करते तिच्या पप्पांना. काय इकडे ना, तिला सांगते की माझे हातपाय धुवून घे, हातपाय धुवून घे, तर ते ती ऐकत नाही आहे. आणि ही बघा, मी एकदम गोरी गोरी दिसते आणि हनी किती काळी दिसते. ती हातपाय धुत नाही ना म्हणून. मम्मा रोज हातपाय धुवून घेते आणि धुत नाही ना म्हणून काळी काळी दिसते. आणि आता आहे ना हनी आहे ना मस्त हातपाय धुवून एकदम सुंदर तयार होऊन जाईल ना गं? आणि मग सुंदर दिसणार मम्मीपेक्षा पण ना. हां हा ना, नाही अशी गंदी गंदी राहायचं का तुला? पप्पा काय सांगणार तुला? गंदी राहते माझी पोरगी सांगणार तर. जा हातपाय धुवून घे. गुड गर्ल ना तू.
नाही.
हां
नाही, मी नाही जात.
का बरं?
नाही.
तर ही काय ऐकणार नाही. आणि आता काय करावं, आजचा दिवसच बोर केला आहे. हां का गं?
गोय गो.
शिट्टा तेव्हा होय पाल गं.
हं? हट.
आणि आणि झाडू आणते बेटा, उतर तर उतर खाली.
नाही, तुझा
अगं ते बाहेर काढायचंय ना त्याला. एक मिनिट हा, काहीच करायचं नाही, मी झाडू आणते.
मला आता नाही.
तर पाल आहे ना पडून गेली आम्हाला बघूनच, इकडे गेली का. हां ती लपलेली आहे. आता कसं काय काढायचं? आणि
मम्मी राहू दे, मी निघून जाईल, बाहेर निघून जाईल ती.
निघून जाईल.
हा.
झाडू आण, झाडू बघूनच पडून गेली वाटतं.
झाडू घेतल्यावर तू झाडू घे.
हां, तर आता जेवण बनवून घेते मी. मुलीला पण भूक लागून गेली केव्हाची, म्हणजे मम्मी जेवण दे. हे तर इथं मी कांदे कापून घेतले.
कांदे एवढे जास्त का बरं कापलेत, कारण की थोडी खिचडी टाकणार आहे आणि अंडे अंड्याची भुर्जी बनवणार, तर चांगले कॉम्बिनेशन आहे. तर चला पटपट बनवून घेते. आणि सात वाजून गेले, परत तिचे पप्पा बी तर नाही आहे. आम्ही लवकर लवकर खाऊन घेतो, लेट खाण्यापेक्षा, लेट जेवण करण्यापेक्षा लवकरच बनवून घेते. हं? आणि काय झालं, मच्छर चावून राहिले नुसते पायाला तिला ना ग. ती खिडकी लावून द्यायची ना बेटा मग ती ग तिकडची.
तू ना काय?
काय तू लाव ना. तर कांदे टाकले आणि तेल टाकून दिलेले आहे. तर खिडकी लावून येते मी, मच्छर खूप येतात कारण की आता पाऊस पडून गेला ना, तर मच्छर तर रात्री पण खूप चावत होते अगं बेटा मच्छर.
हा.
मच्छर खूप चावत होते रात्री पण, असं म्हणते मी. ही खुर्ची ठेव पिलू तुझी, हा ना. काय करते बेटा?
हा धुते मी.
हां
मम्मी, आपल्याला गावाला जायचंय ना?
हां
हा हा.
जायचं आहे.
मी जायचंय तर कधी? मम्मी, मी हे जुनं घातलंय, मी ते घालून घेते. इकडे बघ.
हां नको ना, दुसरी पॅन्ट घाल ना बेटा.
इकडे.
तेच ते कपडे कशी घालते अगं तू? हम्म?
फिटून जाते काय?
काय?
झालं एक अंड. काय का?
मम्मा, मला भूक लागली आहे.
हा ना बेटा, होते ना, होते होते.
मला काय
हा
मला काय म्हणून
पप्पा सांगतील मी गेल्यावर मस्त अंडा भुर्जी काय काय खाऊन राहिले, चांगलं चांगलं सांगतील अगं. पप्पा सांगतील काय मी गेल्यावर काय मस्त भारी भारी बनवून खाऊ राहिले सांगतील तर.
काय मला काय भूक लागली. मग आपल्याला गावाला जायचंय ना?
हा.
हा, मी जायचं. मम्मी, मी हे जुनं घातलंय, मी ते घालून घेते. इकडे बघ, इकडे.
हा. नको ना, दुसरी पॅन्ट घालणार का? तेच ते कपडे कशी घालते अगं तू?
तिथून जातो काय?
झालं एक अंड. काय का? आमची भुर्जी झाली रेडी आणि इकडं खिची खिचडी पण झालेली आहे. आणि आता जेवण करूया. का ग इथं चाललंय डान्स. काय काय करत राहते, नाचत राहते, काय करत राहते, येडे चढे येडे चढे, अख्खा दिवस तिचं तेच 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 तेच. दाखवतं नाचून दाखव. असं नाचतात का? काय करते काय नाही. तर जेवण करून घे. जेवायचं का नाही? हो, येडे चाडे बंद कर. हां हां जेवायचं का नाही? हे हे हे. तर मित्रांनो, हिच्याकडे लक्ष नका देऊ तुम्ही. <laughs> तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. हनीसाठी स्पेशली एवढा चांगला डान्स केला आहे तिने. हां, एवढी मेहनत केली तिने डान्ससाठी. <laughs> तर बाय बाय, पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. काय ग ऐ मच्छर, बाय करून दे.
बाय.
बाय नीट. तर मित्रांनो बाय, हिच्याकडे लक्ष देऊ नका. बस ना, तोंड बंद कर. हा चल नीट बस, चल नीट बस. तर आमची खिचडी झाली रेडी आणि अंडा भुर्जी पण झाली रेडी. तर आम्ही जेवण करून घेऊया. काय कोणत्या प्लेटमध्ये? नीट बस ना बेटू, तू माझी ना गुडगुल गुडगुल आहे ना माझी राणी.
हा हा
नको ना, काय करावं ग, मला समजत नाही पण.
मला अंड खायचं होतं.
हा ना, मग तू तर गोल गोल फिरवायला लागली कढईला.
होय, पोळीसोबत खायचं होतं.
हम्म पोळी नाहीये, खिचडी सोबत ग. धर.
असं असंच खायचंय.
हा हा नीट बस, नीट बस. हा हा थंड होऊ दे.
घे अभ्यास.
हा
मम्मी दीदीला सांगायचं ना, आणि मी आम्ही आम्ही जेवण करतो आज तर घरी जा असं तो बी जेवण करायचं असं म्हणायचं ना.
मग गेली ना ती, तिला सांगितलं ना मी.
सांगलं नाही, माझा आवाजच येत नाहीये.
तुझा आवाजच येत नाही असं.
मी काढू का ग?
बस ना, काढला नंतर ते संपल्यावर मग काढायचं असतं.
संपल्यावर नाही काढायचं का?
हम्म
मी आहे ना हे पाहतं खा.
हम्म
मस्त आहे मम्मी, मस्त आहे मम्मी.
हम्म कसं लागतंय? मस्त आहे.
हा
हा का, मला आवडलं बरं. हम्म, छान लागतंय ना. तर मित्रांनो आता जेवण करून घेतो आणि तुम्ही या जेवायला. मस्त खिचडी आणि अंडा भुर्जी.
बाय.
हां बाय. मस्त खिचडी आणि अंडा भुर्जी झालेली आहे आमच्याकडे आणि मस्त टेस्टी पण आहे नाही का?
हा
हां, आणि हनीने सांगितलं म्हणजे खरं सांगितलं तिने. तर बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना,
हां, भेटू पुढच्या व्लॉगला.
भेटू पुढच्या व्लॉगला.
हां, लाईक करा
कमेंट करा,
आणि सबस्क्राईब करा.
हा सबस्क्राईब करा.
बोल ना, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.